Hastay na hasaylach pahije हा कार्यक्रम काही दिवसांपूर्वीच आपल्या भेटीला आला आहे आणि अ, सेटबद्दल मी बरंच काय ऐकलं होतं की खूप सुंदर आहे, पण इथे आल्यावर कळतं की खरंच खूप भन्नाट असा सेट आहे आणि इथे ना माहेरची साडी सेंटर असं एक स्टोअरसुद्धा आहे. बरं, त्याच्या मालकीणबाई कोण आहेत आपणच बघूया, म्हणजेच अलकाताई. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
खूप आवडला मला मालकीणबाई. मी तुला सांगू, या सेटवर आल्यावर पहिल्यांदा मला ते नाव दिसल्यावर एवढा आनंद झाला की एवढा विचार करून, जसं अण्णा जेवायला या, भरतची आठवण, बटाट्याची चाळ म्हणा, कॉफी बरी असतं, म्हणजे सगळ्या प- आपल्या महाराष्ट्रातले सगळे आपण म्हणून कोकण म्हणा, सगळं आलं. आणि ज्या माहेरच्या साडीने मला घराघरात पोचवलं त्या माहेरच्या साडीचं नाव या सेटवर, त्यामुळे तो अजून सेट आपलासा वाटला. एवढं सुंदर डिझाईन केला, एवढी सुंदर कॉन्सेप्ट आहे आणि भव्य दिव्य सेट. म्हणजे हवा येऊद्याचा तर होताच, पण त्याहूनही मला हा सेट जास्त भव्य दिव्य वाटतो आणि खूप पहिल्या एपिसोडपासून आम्ही याचे भाग आहोत याचा आम्हाला अभिमान वाटतो.
तुम्ही म्हणाल की माहेरची साडी हा तुमच्यासाठी खूप स्पेशल सिनेमा आहे आणि माझ्यासाठी स्पेशल, कारण का मी तुम्हाला इंट्रोड्यूससुद्धा त्याच अ, तो मूवी बघूनच झाली होती, माझ्या आजीने दाखवलेला. आणि ती जेव्हा जेव्हा मला बोलते की अलकाताईंना भेटलीस ना की प्लीज ती त्यांना हे सांग आणि त्यांच्यासोबत फोटो. पण आता खरंच आमचं
आजीला नमस्कार सांग माझा. <laughs>
ती तो एक एरा होता आणि माहेरची साडी म्हटल्यावर प्रत्येकासाठी तो स्पेशल मूवी आहे. तुम्ही काय सांगाल, कारण का इतकी वर्ष त्या मूवीने आपल्याला नाव दिलं इंडस्ट्रीमध्ये आणि आज ओळखतायत लोकं आणि त्या नावाचा आज साडी सेंटर आहे.
हो, आता बत्तीस वर्ष होतील त्या सिनेमाला या ऑगस्टला, अठरा ऑगस्टला. पण मला एवढं नाव दिलं, खरंच सांगते की वाटलं नव्हतं. अजूनही मी ते यश उपभोगते, कारण अजूनही मी तेवढ्याच महिलांच्या सुपाऱ्या करते. अजूनही महिलांचे असे विशेष काही सिनेमे असले की माझा विचार केला जातो. हे सगळं त्या सिनेमाचं यश आहे. म्हणजे घराघरात पोचणं, भले ती रडूबाईची लाट आली किंवा त्या पद्धतीच्या भूमिका केल्या, पण हे यश मिळणं आणि तुम्हाला ओळखणं हे फार महत्त्वाचं असतं. नाही तर कधी कधी पन्नास शंभर सिनेमे आपण करतो तरी चालले नाही की ओळखच मिळत नाही त्याची, तरी तुम्ही प्रत्येक सिनेमाला स्ट्रगलच करत असता. पण त्या सिनेमाने माझं आयुष्यच बदलून गेलं. मी स्टार झाले, पंधरा वर्ष जवळजवळ सुपरस्टार म्हणून माझ्यावरच सिनेमे निघत होते. असं हे सगळं अनुभवलं मी त्या सिनेमाने.
अ, जरी सिनेमामध्ये तुम्ही सोशिक अ, सा सून असे पात्र साकारत असाल, पण घरी ना तुमच्या दोन्ही मुली आणि इतका अभिमान वाटत असेल तुम्हाला सुद्धा, म्हणजे एक्स्ट्रॉर्डिनरी काम करतायत.
खूप बरं वाटतं. म्हणजे मोठी म- मुलगी पायलट झाली आहे, दुसरी डॉक्टर झाली आहे, पण दोघींनी या क्षेत्रात न येण्याचा निर्णय त्यांचा त्यांनी घेतला आहे ना. आम्हाला कधी फोर्स करावा लागला येऊ नका, हे अळवावरचं पाणी आहे वगैरे, पण त्यांचं त्यांनी ठरवलं, त्याला आम्ही सपोर्ट केला. तर दोन्ही मुलींचा आत्ता मलाही तेवढाच सपोर्ट असतो. मम्मी काही नवीन आलं तर कर तू, आम्ही आहोत, तू काही काळजी करू नको. हे जे आहे ना ते खूप आपल्याला टॉनिक देऊन जातं. म्हणजे समीरचा तर पाठिंबा तेवढाच आहे, पण माझे सगळे रिलेटिव्ज पण म्हणजे त्यांना खूप कौतुक असतं आणि ते लगेच रिॲक्ट होतात, चांगलं कळवतात. हा आपल्यासाठी सासरचे पण सगळे माझे, तर हा खूप आनंद आहे. म्हणजे
प्रेक्षकांना तर मी कमेंट्स वाचते अ, की माहेरची साडी पार्ट टू आम्हाला हवा आहे, हवा आहे, हवा आहे आणि सगळे असंच म्हणतात. तुम्हाला कितपत तसं वाटतंय की या
नाही ना, मी त्यात मेले त्यामुळे माहीत नाही, आता वेगळी स्टोरी घेऊन यायला लागेल. <laughs> आता विजय कोंडकेने केलाच आहे एक दुसरा सिनेमा आणि लिहित आहेत ते माहेरच्या साडीनंतरचा सिनेमा.
पण माहेरची साडी पार्ट टू आला तर मग काहीतरी एक वेगळी कथा घेऊन गेला आणि मी आईच्या रोलमध्ये असेल तर मला आवडेल करायला. <laughs>
आता हसताय ना हसायलाच पाहिजे. खरं तर इथे आल्यावर मला सगळ्यांचे चेहरे हसरे दिसत आहेत आल्यापासून. शूटसुद्धा असं सुरू असतं.
तसंच तसं धमाल चालू असते. म्हणजे हे जे काही सात आठ तास कसे जातात हे समजतच नाही. आणि ह्या लोकांची एनर्जी म्हणजे ओमकार भाऊ सगळ्यांचीच एनर्जी ब अगदी वाखाणण्याजोगी आहे. म्हणजे स्नेहल शिदम, सुपर्णा, रोहित चव्हाण ही जे निलेशच्या बरोबरचे सगळे सपोर्टिंग आहेत ना, फार महत्त्वाचे आहेत. आणि निलेश ह्या सगळ्यांना एवढा बरोबर घेऊन चालतो ना, डिरेक्टर म्हणून लिखाण त्याचं, एवढा स्ट्रेस असतो पण जराही जाणवत नाही. मी त्या दिवशी म्हटलं, निलेश मला असं वाटतं की मंगळवारी शूट झाल्यावर तू बुधवारी उठतच नसशील झोपेत ना. तर म्हणतो हो अलकाताई खूप थकतो. म्हटलं खरंच आहे, हे एवढं करणं, उभं करणं आणि ते चालवणं, परत नेक्स्ट वीकमध्ये काय द्यायचं आहे, नवीन काय आणायचं, म्हणजे हे स्किल आहे सगळं त्याचंच आहे मी म्हणेन.
सोबत भरत सर आहेत, म्हणजे अ, चार चांद लागतात.
<laughs> भरत बरोबर मी तीन चार फिल्म्स केल्या आहेत, त्यामुळे आमचा खूप छान भट्टी आहे एकमेकींचं. ऑलरेडी आमच्या दोघांमध्ये खूप चांगलं बाउंडिंग आहे. आता हळूहळू सरिता आमची आता मध्ये मध्ये कोल्हापूरला असते, भरतची मिसेस, नाही तर आमचे माझ्या घरून मासे, त्याच्या घरून मासे, असं सगळं सुरू होतं हळूहळू डबे.
मेजवानी त्यात शूट पोटभर अ, पोट भरलेलं असेल तर शूटही छान होतं. सो ताई, खूप मजा येते हा शो बघताना आणि तुम्ही आहात तर ते चार चांद लागतात. तुम्ही आणि भरत सर आहात तर thank you so much आमच्याशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Thank you very much. Bye.